काय वाटतं, ही नदी आहे माझ्या मागची? ही नदी नाही, हा आहे पैनगंगा नदीचा पूर, जो आज आमच्या शिवारात साचला. पैनगंगा नदी ही नेहमीच आमच्या जगण्याची श्वासवाहिनी राहिली, पण आज या नदीनं एवढं रौद्ररूप धारण केलं की आमची सगळी पिकं पाण्याखाली गेलीत. रात्रभरापासून पडणारा मुसळधार पाऊस आणि क्षणात उसळून वाहणारी ही पैनगंगा नदी आज आमच्या गावाच्या शिवाराला येऊन टेकली. हे सगळं अगदी आमच्या डोळ्यासमोर झालं आणि ते पण एकाच रात्रीमध्ये. या पुरानं फक्त आमची पिकं नाही नेलीत, या पुरानं नेली आम्ही घामानं गाळलेली मेहनत, आमची शेतीची अवजारे, मोटरा, पाईप, नांगर, गाड्या, जू असं खूप काही वाहून गेलं. आमची जीवाभावाची साधनं जी आम्ही जपली जीवाभावापासून, ती साधनेसुद्धा वाहून गेली. या या पुरामध्ये फक्त आमची पिके हरलीत, आम्ही नाही हरलो. आम्ही पुन्हा नव्याने उठू, नव्या जोमात पेरणी करू. जय जवान, जय किसान.